नमस्कार, मी सागर उराडे, BERRYSUN AGRO SCIENCE. आज मी देवपाडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे स्ट्रॉबेरीच्या प्लॉटवरती उभा आहे. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. गोरख तुळशीराम गवळी,
क- गाव कोणतं आहे?
देवपाडा, दिंडोरी, नाशिक.
तालुका, जिल्हा, काय पीक आहे आपलं?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी पिकावरती काय समस्या येत होती आपल्याला?
ते व्हायरसचं प्रमाण जे वाढलं तर पहिलेच सूट तर तुमचे कंपनीचे V C हँड्रेड वापरल्यामुळं आमचं बऱ्यापैकी रिझल्ट
V C hundred वापर तर तुम्ही या प्रोडक्टपासून काय सांगू शकता मग आम्हाला?
चांगला आहे.
तर इतर आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू शकता, स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांना?
वापरायला पाहिजे ना.
तर तुम्हा तुम्ही का वापरल्यानंतर तुम्हाला काय दिसून आलं रिझल्ट याच्यामध्ये?
म्हणजे बऱ्यापैकी रिझल्ट वाटायला लागला.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण बघू शकता या स्ट्रॉबेरी पिकावरती सुरुवातीलाच व्हायरसची समस्या दिसून आली होती. कसं स्ट्रॉबेरी पीक व्हायरसग्रस्त झालं होतं आपण बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे पीक काटकरपा व्हायरसनी ग्रस्त झालं होतं. सुरुवातीलाच व्हायरसची समस्या दिसून येत आहे, बघू शकता मित्रांनो. तर तुम्ही व्ही सी हंड्रेडचं एका पंपाला काय प्रमाण घेतलं होतं?
एका पंपाला घेतलं तर पा शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम. त्यासोबत कीटकनाशक काय घेतलं होतं?
तर विमा हां
इमिडा पिपरोनिल घेतलं होतं ना, आणि व्हाईट फ्लायसाठी ॲसिटामाप्राईड घेतलं होतं.
हां
तर तुम्ही आपल्या जे इतर स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी आहे त्यांना काय सांगू शकता व्ही सी हंड्रेडबद्दल?
वापरायला पाहिजे ना, चांगलं हे आहे.
चांगले रिझल्ट आले ना?
हा, चांगला रिझल्ट आहे.
तर तुम्ही व्ही सी हंड्रेड वापरून खुश आहे का?
हा, खुश आहे, समाधानी आहे.
समाधानी आहे ना? तर तुम्ही व्हायरससाठी मार्केटमधून प्रोडक्ट आणले होते का?
हा, आणलेच ना.
तर तुम्हाला काय रिपोर्ट वाटले बाकीच्या प्रोडक्टचे?
काहीच नाही वाटले. माग मागाचे आणले पण काहीच रिझल्टच नाही आला.
रिझल्ट नाही आला तुम्हाला? मग तुम्हाला व्ही सी हंड्रेड चांगला रिझल्ट आला का?
हा, शंभर टक्के म्हणजे आला.
शंभर टक्के. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता याच्याबद्दल, का व्ही सी हंड्रेड वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे, दुसऱ्यापेक्षा हे चांगलं हे आहे.
तुम्ही दाखवू शकता का आपल्या प्लॉटमध्ये का कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे? या शेतकरी मित्रांनो, आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ शकतो की यांना कशा प्रकारे रिझल्ट आला.
हा, चांगला रिझल्ट आला ना.
दादा, तुम्ही जो तुमचा काटकरपा वगैरे जागेवर कंट्रोल झालेला आहे ना, आणि जे पानं आपले गोळा होत होते,
हा, झालं झालं. ते सुद्धा क्लिअर होऊन गेले एकदम.
हे तुम्ही एकदम समाधानी आहे व्ही सी.
हा, समाधानी आहे.
आपण व्हिडिओमध्ये बघू शकता या स्ट्रॉबेरी पिकावरती व्ही सी हंड्रेडचे तीन स्प्रे झालेले आहे. बघू शकता आपण झाडाची फुटवे वगैरे ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि फुल पण चांगल्या प्रकारे स्ट्रॉबेरीला निघत आहे. पूर्ण व्हायरस फ्री प्लॉट सुरू झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर सर्वात पहिले बेरिसन नाव, त्यानंतर व्ही सी हंड्रेड नाव बघूनच प्रोडक्टची खात्री करायची आहे. आणि प्रोडक्टबद्दल आपल्याला माहिती घेण्यासाठी खाली दिलेल्या क्यू आर कोडवरती स्कॅन करून प्रोडक्टबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि व्ही सी हंड्रेड वापरायचं कसं? एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम प्रति लिटर व्ही सी हंड्रेड घ्यायचं आहे. जर आपल्या पिकावरती व्हाईट फ्लाय असेल तर असिटामाप्राइड हे कीटकनाशक एकास एक घ्यायचं आहे आणि ब्लॅक थ्रिप्स, येलो थ्रिप्स असेल तर इमिडा फिप्रोनिल अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.